गुरुपरंपरेचे पाईक आमच्या आजोबा वैकुंठवासी सोपानआबा पाटील आणि त्यांच्याच विचाराच्या वारसावर आम्ही पाटील परिवार आजपर्यंत चालत आलेलो आहोत. आज आपण जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचे विद्यमान वंशज हरिभक्त परायण गुरुवर्य कान्होबा महाराज देहूकर, सद्य पंढरपूरकर यांच्या अमृतवाणीतून आज बाबांच्या जाण्यानं त्यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी त्यांनी संत परंपरेचं महत्त्व, भक्तिगानाचं महत्त्व त्यांच्या अमृतवाणीतून आम्हाला सांगितलं, त्यांच्या अमृतवाणीतून प्रकट झालं. त्याबद्दल मी पहिल्यांदा गुरुवर्य कान्होबा महाराजांचं शतशत अभिवादन करतो. आज आमच्या बाबांना जाऊन बरोबर एक वर्ष झालं. अपघात हे होत राहतात, म्हणून आज जेवढा जनसमुदाय जमलेला आहे त्यांना मी आमच्या सगळ्या पाटील कुटुंबाच्या वतीनं एक आवर्जून विनंती करेन की आज बघितलं आपण, उंबऱ्याच्या बाहेर पडलं की वाहनावर प्रत्येक जण जातोय, पण रस्त्याने जात असताना वाहने सावकाश चालवा आणि विना अपघात आपण घरी या. की आम्ही बघितलं की आम्ही प्रत्येक जण बाहेर असताना ज्यावेळेस अपघात झाला आणि आमच्या कुटुंबावर पाठीमागच्या वर्षी ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस काय आमच्या कुटुंबाची अवस्था झाली ते आम्हाला माहिती आहे. पण त्यातूनही आपण सर्वजण आमच्याबरोबर आहात म्हणूनच आमचं कुटुंब आज सावरत आहे. आणि या घटनेला आज एक वर्ष होत असताना बाबांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्त त्या तालुक्यातील किंवा पुणे आणि सोलापूर जिल्ह्यातील सर्व राजकीय आदर्श व्यक्तिमत्व, सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय तसेच वारकरी संप्रदायातील सर्व मान्यवर मंडळी, आमचे सर्व आप्तेष्ट नातेवाईक हेही सर्वजण उपस्थित झाले आणि बाबांना सर्वांनी विनम्र अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी संपूर्ण पाटील परिवाराच्या वतीनं त्यांचं शतशः आभार मानतो. आणि यानंतर आरती होईल आणि आरतीनंतर सर्व आमच्या पाटील कुटुंबियांच्या वतीनं आम्ही सर्वांना विनंती करेन की जेवणाचा कार्यक्रम आहे, जेवण घेतल्याशिवाय आपण कुणीही जाऊ नये. रामकृष्ण हरी.